नमस्कार, Savitas kitchen and art या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण पाणीपुरीसाठी लागणारी पुरी, रगडा व पाणी हे सर्व एकाच व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. तर चला यासाठी लागणारं साहित्य व कृती बघूया. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर व माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. एक वाटी बारीक रवा घेतला आहे. बारीक रवाऐवजी तुम्ही अर्धी वाटी रवा, अर्ध वाटी गव्हाचं पीठ किंवा अर्ध वाटी मैदा असं पण घेऊ शकता. मी येथे पूर्ण एक वाटी बारीक रवा घेतला आहे. यामध्ये कोमट करून घेतलेलं दोन चमचे तेल टाकलं आहे. तेल व रवा छान चोळून घेतला आहे. यामध्ये कोमट पाणी टाकत थोडं थोडं पीठ आपण मळून घेऊया. पीठ आपण एकदम सैलसर पीठ मळूया. हे पीठ आपल्याला सात ते आठ मिनिट छान मळून घ्यायचं आहे. हे सुटे सुटे पीठ दिसत आहे ते पूर्ण एकजीव झालं पाहिजे व या पिठाचा मऊ गोळा तयार झाला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला चोळून अगदी हे पीठ खूप तळव्याने छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपलं हे पीठ मळून तयार आहे. अतिशय छान मऊ असं हे पीठ तयार झालं आहे. सहज बोट आतमध्ये जात आहे. याला आपण अगदी एक चमचा पाणी टाकून परत पाणी लावून ठेवून देऊया व परत मळून घेऊया. या पिठातला एक छोटासा उंडा बाजूला घेऊया व एक नॅपकिन ओला करून उरलेलं पीठ आपण झाकून ठेवून देऊया. हे घेतलेला उंडा आपण हातावरती परत एकदा छान चोळून घेऊया, मळून घेऊया व याचे चेरी एवढ्या साईजचे छोटे छोटे उंडे करून पुऱ्या करा किंवा एक पूर्ण उंडा गोल करून पूर्ण मोठी पोळी लाटून त्याचे छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घ्या. तर मी येथे पूर्ण एक उंडा लाटून घेऊन याच्या पुऱ्या करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता बेलण्याने हे पीठ अगदी आरामात लाटल्या जात आहे, म्हणजे आपलं पीठ छान तयार आहे. या तयार पोळीला हे आहे कुल्फी मोल्ड किंवा तुमच्याकडे जे काही कटर असेल त्या कटरनं अशा छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घ्या. अगदी एका मिनिटामध्ये भरपूर पुऱ्या आपल्या लाटून तयार होतील. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं कटरनं किंवा छोट्या वाटीनं किंवा हे कुल्फी मोल्ड असेल तुमच्याकडे तर या कुल्फी मोल्डनं या पद्धतीनं कट करून घ्या. गॅसच्या शेगडीवरती एक कढई ठेवून घेऊन तेल गरम झाले की एक छोटासा दाणा टाकून पहा. जर वर तरंगत असेल तर आपला तेल तयार आहे. एक एक पुरी टाकून तुम्ही छानपैकी तळून घ्या. गरम तेलात एक एक पुरी मी सोडत आहे व चमच्याने झाऱ्याने दाबत त्याला फुगून घेत आहे. या पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या फुगून घेऊया. छान गोल्डन कलर येईपर्यंत उलटून पलटून आपण ह्या पुऱ्या छान गोल्डन तयार करून घेऊया.
मध्यम आचेवरती हे पुऱ्या छान तळून काढून घेतल्या आहे. तुम्ही पाहू शकता गोल्डन कलर छान पुऱ्यांना आलेला आहे. दोन्ही बाजूनी छान तळून झालं आहे. काढून घेऊया. या कटरनी गोल कट करून घेतलेल्या पुऱ्यांनाच आपण ओएल शेप पण देऊन घेऊया. काही पुऱ्या मी ओएल शेप पण करून तळून दाखवते. तर हे पहा, तुम्ही एक एक पुरी तेलात लाटून टाकत चला, झाराने त्याला दाबत चला, ते फुगून वर आले की झारा काढून घ्या. अशा पद्धतीनं प्रत्येक पुरी आपण फुगून घेऊया. ही ओएल शेपची पुरी आपल्याला पाणीपुरीमध्ये जास्त मसाला भरायचा असेल तर छान भरता येईल आणि काही पुऱ्या जर नाही फुगल्या तर त्याचा आपण दही पापडी, चाट पापडी पण करू शकतो. ऑइल शेपच्या पुऱ्या पण छान अगदी दोन्ही बाजूनी गोल्डन कलर तळून तयार आहेत. मध्यम आचेवरतीच या पण पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. शांत पुऱ्या तळून घ्या म्हणजे कडक छान पुऱ्या तयार होतील. हे ऑइल शेपची पुरी तुम्ही पाहू शकता किती छान असं फुगून तयार आहे आणि हे गोल पुरी. गोड पाणी करण्यासाठी आपण इथे कैरी वापरली आहे. कैरीचं सीझन आहे, आंब्याचं सीझन आहे, सध्या आहे उपलब्ध, तर आपण इथे कैरी वापरूया. कैरीची साल काढून फोडी करून घेतली आहे. एका भांड्यामध्ये एक वाटी भरून कैरीची फोडी घेऊन त्यामध्ये अर्ध वाटी पाणी टाकून आपण शिजवायला ठेवूया. व जेवढं कैरी घेतला आहे त्याच्या दुप्पट गूळ घेतला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठभर कोथिंबीर स्वच्छ करून निवडून धुवून घेऊन दांड्यासहित टाकून घेऊया व थोडीशी पुदिन्याची पानं पण धुवून स्वच्छ करून टाकून घेऊया. एक इंच अद्रकचे पीस टाकून घेऊया व चार पाच हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या तुमच्या तिखट आवडीप्रमाणे घ्या. दोन क्यूब्स बर्फ टाकून घेऊया व हे आपण मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही हिरवी पेस्ट वाटून तयार आहे व हे कैरी पण शिजून तयार आहे. यामध्येच आपण गूळ टाकून घेऊया. याच्या गरमाईने गूळ पण वितळेल. कैरी आणि गुळाच्या ऐवजी तुम्ही येथे चिंच गूळ पण घेऊ शकता, पण ज्यांना चिंच जमत नाही त्यांच्यासाठी हे ऑप्शन छान आहे. आणि जर सीझन कैरीचं नसेल तर ती या ठिकाणी तुम्ही अमचूर पावडर पण घेऊन चटणी बनवता येईल. हे गूळ आणि कैरी पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घेऊयात, याची पेस्ट करून घेऊया. या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी चटणी तयार आहे व इकडे गोड चटणी तयार आहे.
एका मोठ्या भांड्यामध्ये आपण थंड पाणी घेऊया. यामध्ये काही बर्फाचे तुकडे पण टाकून घेऊया, म्हणजे आपलं पाणी छान थंड पाणी तयार होईल. या पाण्यामध्ये आपण हिरवी चटणी दोन तीन चमचे टाकून घेऊया. आपल्याला जेवढं तिखट हवं आहे त्यानुसार आपण ही चटणी या पाण्यामध्ये टाकून घेऊया. मी येथे चार चमचे हिरवी चटणीची पेस्ट टाकून घेतली आहे. आपण हे वेगळं वेगळं पाणी नाही तयार करत आहे, गोड आणि तिखट एकत्रच पाणी करणार आहोत. तर हे गूळ आणि कैरीचं मिश्रण पण यामध्ये चार चमचे टाकून घेऊया. तिखट आणि गोड ज्या पद्धतीनं तुम्हाला हवं आहे त्या पद्धतीनं तुम्ही यामध्ये पेस्ट मिक्स करा. पाण्यामध्ये आपण काही कोरडे मसाले टाकून घेऊया. हे एक लिटर साधारण पाणी आहे. यामध्ये एक टेबलस्पून लाल तिखट टाकूया, अर्धा टेबलस्पून काळं मीठ, पाव टेबलस्पून मिरी व लवंगची पावडर, ही तुमच्या अंदाजाने तुम्हाला चवीला जेवढा हवा आहे तेवढं टाका. साधं मीठ अर्धा टेबलस्पून व जिरे पावडर अर्धा टेबलस्पून व थोडंसं हिंग टाकून घेतलं आहे. सर्व पाणी एकदम मिक्स करून छान चव पहा. यात काही मसाले कमी जास्ती वाटत असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती टाकून घेऊ शकता. हे आपलं आंबट आणि गोड पाणी तयार आहे. आपण वेगवेगळं पाणी न करता एकत्रच केलेलं आहे. व हे आहे खारी बुंदी, अर्धी वाटी खारी बुंदी टाकून घेऊया व पाण्यात हे छान मिक्स करून पाणी तयार आहे. पुरीच्या आतमध्ये भरण्यासाठी हे एक वाटी रात्री भिजू घालून शिजून घेतलेला रगडा आहे, वटाणा आहे, पिवळा वटाणा. यामध्ये एक मोठा बटाटा शिजून घेऊन उकडून घेऊन टाकला आहे. यामध्ये अर्धा टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टेबलस्पून काळं मीठ, अर्धा टेबलस्पून साधं मीठ व अर्धा टेबलस्पून जिरे पावडर. सर्व मसाले टाकून मिक्स करून घेऊयात. यामध्ये एक कांदा बारीक कट करून घेतलेला व थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेलं टाकून मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या या गोल पुऱ्या व ऑइल शेपच्या पुऱ्या तयार आहेत. अगदी छान कुरकुरीत आहेत या. मी आदल्या दिवशी करून घेतला आहे. तुम्ही हे खूप आधी पण करून ठेवू शकता. एखादा महिना तुम्ही आरामात टाईट एअर टाईटच्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. हे अजिबात मऊ पडणार नाहीत, अशाच याच पद्धतीने कुरकुरीत राहतील. आपला पुऱ्या तयार आहे, मसाला तयार आहे, पाणी पण तयार आहे. तर चला आपण एक एक पुरीमध्ये छान असं मसाला भरूया व पाण्यात डुबून मस्तपैकी पाणीपुरी एन्जॉय करूया. असेच सर्व पदार्थ घरीच बनवा, हेल्दी टेस्टी खा, स्वस्त व खुश रहा. लवकरच भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा, मला कमेंट्स करून सांगा की कसे झाले आहे.